दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विश्वरत्न बोधिसत्व भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज Nashik रोड येथे विनम्र अभिवादन करण्यात आले. वंदनीय भंतेजी, कामगार नेते रामबाबा पठारे आणि समाजसेवक विशाल घेगडमल यांच्या उपस्थितीत बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी एक अनोखा आणि ऐतिहासिक उपक्रम यावेळी राबवण्यात आला. एकोणसत्तर किलो वजनाची भव्य मेणबत्ती मध्यरात्री बरोबर बारा वाजता सर्वांच्या उपस्थितीत प्रज्वलित करण्यात आली. ही संकल्पना सामाजिक कार्यकर्ते विशाल घेगडमल यांच्या मनात उदयास आली. विशेष म्हणजे कोणतेही धम्मदान न स्वीकारता स्वखर्चाने मुंबई ते पनवेल येथून Nashik रोड येथे ही एकोणसत्तर किलोची मेणबत्ती सुरक्षितरित्या Nashik येथे आणण्यात आली. मध्यरात्री बारा वाजता मेणबत्ती प्रज्वलित होताच भाविकांनी, अनुयायांनी, समाज बांधवांनी नतमस्तक होऊन महामानवाच्या प्रतिमेस अभिवादन केले. परिसर अमर रहे अमर रहे बाबासाहेब अमर रहे या घोषणांनी दुमदुमून गेला. बाबासाहेबांनी दिलेल्या स्वाभिमानाच्या आणि समानतेच्या विचारांमुळे आम्ही उभे आहोत. त्यांचे ऋण शब्दात व्यक्त होऊ शकत नाही. त्यामुळे यंदा काहीतरी आगळंवेगळं करायचं ठरवलं. कोणाचीही मदत न घेता स्वखर्चाने एकोणसत्तर किलोची मेणबत्ती आणली. बाबासाहेबांच्या विचारांची ज्योत अशीच तेजस्वी पेटत राहो ही प्रार्थना करत विशाल घेगडमल यांनी यावेळी प्रतिक्रिया दिल्या.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवा दिनानिमित्त एकोणसत्तर किलोची जी मेणबत्ती आहे ती मेणबत्ती मी मुंबई पनवेल या ठिकाणी कारखान्यात बनवून Nashik ला सिक्युरि एक सिक्युरिटीमध्ये एकदम व्यवस्थितपणे इथं आणून वंदनीय भंतीजी असेल किंवा माझे गुरुवर्य रामबाबा पठारे असतील यांच्या हाताने मी ती दीप प्रज्वलित करून एकशे एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी एकोणसत्तर किलोची मेणबत्ती ही प्रज्वलित करून मानवंदना दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमच्या रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन असेल, रामबाबा पठारे असेल, आमचे नगरसेवक प्रशांत भाऊ दिवे असतील, हे महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी कोटी कोटी वंदन करतो. इथं थांबतो.
विशाल घेगडमल यांच्या या उपक्रमाचे कामगार नेते रामबाबा पठारे तसेच माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांनी भरभरून कौतुक केले.
Nashik रोड या ठिकाणी आमचे रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे विशाल घेगडमल यांनी एकोणसत्तर किलोची मेणबत्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर Nashik रोड या ठिकाणी आणून ती प्रज्वलित केली आणि अतिशय चांगलं काम विशालने आमचं केलेलं आहे. ही मेणबत्ती कमीत कमी एक वर्ष जळल अशी मेणबत्ती या ठिकाणी पहिल्यांदाच आमच्या विशालने आणलेली आहे आणि बाबासाहेबाला अतिशय मनापासून मी वंदन करतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांना विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. खरं तर आजचा दिवस हा सर्वांसाठी अतिशय दुःखद असा दिवस खऱ्या अर्थाने असतो आणि आजच्या दिवशी सर्व विनम्रपणे महामानवाला या ठिकाणी वंदन करतात. आताच या ठिकाणी आमचे बंधू आणि रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीनं बाबासाहेबांच्या आजच्या ह्या महापरिनिर्वाण दिनी अत्यंत एक आगळा वेगळा आणि भावनिक असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. बाबासाहेबांना आज खरं तर एकोणसत्तर वर्ष या ठिकाणी झाली आणि त्यानिमित्ताने एकोणसत्तर किलोची मेणबत्ती या ठिकाणी त्यांना मानवंदना देण्यासाठी प्रज्वलित करण्यात आली. आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे उपकार तुम्हा आम्हा सर्वांच्या सर्वांवर आहे. हे उपकार ह्या जन्मी नाही तर जन्मोजन्मी कधीही न फिटणारे उपकार आहे. बाबासाहेबांसाठी आपण कितीही कितीही क समाजासाठी करण्याचा प्रयत्न केला तरी बाबासाहेबांचे ऋण हे आपल्यातून कधीही फिटणार नाही. मी बाबासाहेबांना आजच्या ह्या दिनी कोटी कोटी वंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.
भारतात पहिल्यांदाच एवढी मोठी मेणबत्ती बनवण्यात आली आहे. हा प्रसंग इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवला जाईल हे निश्चित. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.